नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबीर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक 17 बिर्ला कॉलेज येथील शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांकरिता मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन सह्याद्री नगर येथील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरोग्य शिबिराची सुरुवात करण्यात आली. आरोग्य शिबिरात डायबेटीस, ECG, blood pressure तपासणी, नेत्र तपासणी करण्यात आली. तपासणी अंती काही आजार असल्यास मोफत ऑपरेशनही केले जाईल. तसेच नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. एकूण 500 नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिराला भेट देण्यासाठी उपनेते विजय साळवी, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, उपशहर प्रमुख रवींद्र कपोते, विश्वनाथ जाधव, वंडार कारभारी राजू दीक्षित, युवा शहर अधिकारी गणेश नाईक, विभाग प्रमुख निलेश भोर, सतीश वायचल, उपविभाग प्रमुख राजेश लोंढे, विवेक विचारे, विठोबा गावडे, प्रभाकर सुर्वे, संजय मोर्या, उपशाखा प्रमुख अनंत घाटगे, संदीप शेट्टे, बाळा बातकर, अमर जाधव, यशवंत तोरसकर, बाळा तळेकर, प्रशांत पवार, मोहन चौहुले, अनिल कदम, धनंजय कांबळे, दीपक जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक वसंत राऊळ, भिकाजी गुजर, दत्तात्रय दळवी, चंद्रकांत घोलप, नंदकुमार कदम, जयसिंग सोरटे, प्रवीण विचारे, काशीनाथ हारोडे तसेच महिला आघाडी दीप्ती गांगण, संध्या शेट्टे यांच्यासह इत्यादी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शाखा प्रमुख विजय गांगण यांनी केले होते. भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे तसेच उपशहर प्रमुख रवींद्र कपोते यांनी शुभेच्छा दिल्या.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 तारखेला जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आम्ही पूर्ण ह्या महिन्यामध्ये अनेक प्रोग्राम करणार आहोत. त्याचबरोबर आज समाजाशी बांधिलकी राखून आम्ही आरोग्य शिबिर आज इथे आयोजित केलं. आरोग्य शिबिर आयोजित करत असताना प्राथमिकता ज्या आजारापासून लोकांना आजार होऊ शकतात किंवा काही ते मोठे आजार होतात, तर त्याची मूळ कशातून होतं हे पाहण्यासाठी रक्त चेकिंग म्हणजे blood sugar, blood pressure, ECG, त्याचबरोबर चष्मे वाटप आज आपण करणार आहोत, फ्रीमध्ये चष्मे वाटप करणार आहोत. अशा प्रकारे बाळासाहेबांची जी शिकवण आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, हा मुद्दा साहेब हयात नसताना सुद्धा हा मुद्दा आम्ही सामान्य शिवसैनिकसुद्धा हा मुद्दा ठेवून आम्ही आज हे प्रयत्न करत आहोत आणि हे आपल्या प्रभागात नागरिकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं माझं उद्दिष्ट आहे आणि आम्ही जास्तीत जास्त फायदा होईल या हेतूने सर्व माझे पदाधिकारी, त्याचबरोबर मी, हे सर्व आम्ही काम करत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.